जर देशाच्या सर्वोच्च न्यायालयातच सरन्यायाधीशांवर बूट फेकले तर त्या कृतीला लोकशाही म्हणता येईल का? एका पर्यावरण कार्यकर्त्याने आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी दिलं, त्याला अचानक राष्ट्रीय सुरक्षा कायद्यान्वये अटक झाली तर आपण गप्प बसायचं का? या संदर्भात अमरावतीतील आंबेडकरी महिला संघटनेने थेट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन दिलं आहे. आंबेडकरी महिलांनी न्यायव्यवस्थेचा अपमान आणि लोकशाहीचा गळा घोटला जातोय असा स्पष्ट आरोप केला आहे. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या दिशेने बूट फेकण्याचा धक्कादायक प्रकार राकेश किशोर नावाच्या व्यक्तीने केला. त्यांच्यावर कठोर आणि प्रतिबंधात्मक फौजदारी कारवाई व्हावी. त्याचप्रमाणे लडाखमधील सुप्रसिद्ध शिक्षण तज्ज्ञ आणि पर्यावरण कार्यकर्ते सोनम वांगचुक यांची तत्काळ आणि विनाअट सुटका करावी अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर डॉक्टर प्राध्यापक सीमा मेश्राम, कुंदा सोनुले, नंदा तायवाडे, माया धांडे, सुमेधा खडसे, त्रिवेणी मकेश्वर, पुष्पा बोरकर, रंजना विघ्ने, सुनंदा नागदिवे आणि छाया छापतानी यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
संविधान त्यांना नको आहे, ते स्पष्ट म्हणतात संविधानाची काही घेणं देणं नाही. अरे, संविधानाच्या भरोशावर तर तुम्ही पंतप्रधान झालेले आहे, संविधानाच्या भरोशावर तुम्ही सुख शांती आणि समाधानाने जगत आहे. इथले जवळपास 95% लोक आजही शोषित समाज आहे, वंचित समाज आहे, आदिवासी आहे. या सर्वांना 10 वर्षापासून जे अलीकडे जे पाहिलं यांचं शोषण मोठ्या प्रमाणावर होत आहे. NCRचा रिपोर्ट आहे की सर्वात जास्त दलित, शोषित आणि आदिवासी यांच्या मानवी हक्कांवर हमले होत आहे, निरंतर हमले होत आहे. आणि हे जे प्रकरण आहे हे प्रकरण संपूर्ण समाजाने अतिशय गंभीरपणे घेण्याचं प्रकरण आहे. बंधूंनो, ही साधी गोष्ट नाही आहे. एक क्षुल्लक माणूस, अतिशय क्षुल्लक माणूस आपला बूट, आपली चप्पल भिरकावतो. ही जी विकृती आहे, ही जी रुग्णता आहे, हे रुग्णता या देशाचं बीज आहे आणि हे बीज सर्वांना नष्ट करायचं आहे, नाही तर या देशात कोणीही सुखी राहणार नाही आणि संविधान सदैव धोक्यात येईल. म्हणून हे प्रश्न आव्हानात्मक आहे सर्वांसाठीच या देशात. तरीही मी महत्त्वाचं म्हणजे हेही सांगतो, सोनम वांगचुक जे आहे हे एवढं प्रतिभासंपन्न व्यक्तिमत्व, हे शास्त्रज्ञ पण आहे, समाजसेवक पण आहे, शिक्षक पण होते आणि संपूर्ण जगामध्ये त्यांचा गौरव केला जातो. या देशाने सुद्धा गौरव केलेला आहे, इथल्या प्रशासनाने सुद्धा गौरव केलेला आहे. पण त्यांनी जेव्हा आपल्या हक्काचे प्रश्न निर्माण केले तेव्हा त्यांना त्यांच्यावर रासुका कायदा लादून त्यांना जेलमध्ये टाकलेला आहे. हे जे आहे ही विकृती, हे जी ही रुग्णता आहे, हा जो आजार आहे या देशाचा, हे आजारी ही जी प्रवृत्ती आहे ही इथल्या ही मनुवादी संस्कृतीची ही संतान आहे, मनुवादी संस्कृतीची ही पिलावळ आहे. ही पिलावळ हा देश धोक्यात आणणार आहे. यासाठी सर्वांनाही सावध करण्यासाठी आणि आमच्या हक्क आणि आमचे सुरक्षा अधिकार सुरक्षित करण्यासाठी आम्ही हा निषेध इथे नोंदवित आहोत.